नमस्कार मित्रांनो, शेतीसाठी आता तार कुंपण करण्यासाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे 90% अनुदान आणि पात्रता आणि संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्यावा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन माहिती मिळत राहील. तर बघूया मित्रांनो, योजनेचे फायदे काय मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण इथे घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि शेतीसाठी 90% अनुदान मिळवा. कसं अनुदान मिळवायचं, पात्रता, अटी आणि आवश्यक कागदपत्रे संपूर्ण माहिती जाणून घ्या मित्रांनो. योजनेचे जे फायदे मित्रांनो काय मित्रांनो बघा, पिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण, नुकसान कमी करून उत्पादन वाढते, शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे, पिकांचे संरक्षण होऊन उत्पादन वाढते, चांगल्या साहित्यामुळे मजबूत कुंपण प्रणाली ही चोरांपासून पिके सुरक्षित करण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल सरकारने हे उचललेलं आहे. आणि मित्रांनो आणखी काय दिलं बघा, आवश्यक कागदपत्रे काय दिलं आहे, शेतकरी ओळखपत्र महा DBTसाठी जे दिलेले आहे तेच तुम्हाला इथं चालणार आहे. जात प्रमाणपत्र लागणार मित्रांनो, बँक पासबुक तुम्हाला तुमचं स्वतःचं लागणार मित्रांनो, ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव हा तुम्हाला आवश्यक आहे मित्रांनो. एकापेक्षा जास्त मालक असल्याचा संमती पत्रसुद्धा तुम्हाला इथे जोडायला लागणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे वन अधिकाऱ्याचा दाखला हा तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्यासोबतच स्वयंघोषणापत्र तुम्हाला इथे द्यावं लागणार मित्रांनो. आणखी तुम्हाला इथं आवश्यक पात्रता आणि अटी काय दिले बघा मित्रांनो. <clears throat> आज महाराष्ट्र अर्जदार महाराष्ट्र रहिवासी असणे खूप महत्त्वाचं मित्रांनो, त्याशिवाय तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. कायदेशीर मालक हा भाडेतत्वावर शेती आवश्यक, याचा शेती अतिक्रमण आणि असावी, वन्य प्राण्यांपासून भ्रमण हद्दीत शेती नसावी, पिकांच्या नुकसानीचा ठराव हा आवश्यक, ग्रामविकास अधिकारी समिती संयुक्त वन समितीची संमती असणे आवश्यक मित्रांनो. मित्रांनो तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांसाठी आता तार कुंपणासाठी 90% अनुदान म्हणजे तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला 10% जे आहे रक्कम जी आहे तुम्हाला भरावी लागणार आहे आणि जी 90% अनुदान आहे सरकार तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. तर आता भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.